आणि आता बातमी आहे एका वाघिणीची ही वाघिण जी लढली आणि जिंकली सुद्धा उत्तराखंडमध्ये एका ब्युटी पॅकेजची तयारी सुरू होती त्यासाठी मॉडेल्स देखील जमल्या होत्या या स्पर्धेतल्या विविध राऊंड्स सुरू असताना स्वतःला संस्कृती रक्षक म्हणवणारे काही लोक तिथे आले आणि असले कपडे घालू नका असं म्हणत ती सौंदर्य स्पर्धा बंद पाडण्याचा प्रयत्न त्यांनी केला त्यावेळी या स्पर्धकांमधली एक मॉडेल थेट त्या संस्कृती रक्षकांना चांगलीच भिडली तिनं असा काही वाद घातला आणि असे काही मुद्दे मांडले की त्या तथाकथित संस्कृती रक्षकांची बोलतीच बंद झाली आहे नेमकं काय घडलंय काय आहे हा सगळा प्रकार पाहूयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट। ती भिडली ती लढली आणि ती जिंकली मुस्कान शर्मा संस्कृती ठेकेदारांशी भांडली ब्युटी कॉन्टेस्ट बंद पाडणाऱ्यांना सुनावलं स्पर्धा जिंकली मुस्कान शर्माची शर्मा देशभरात जोरदार चर्चा आहे कारण ही तरुणी ब्युटी पेजंट बंद करायला आलेल्या तथाकथित संस्कृती रक्षकांशी लढली भांडली आणि स्पर्धा जिंकली सुद्धा उत्तराखंड मध्ये मिस ऋषिकेश स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यासाठी मॉडेल्स ऋषिकेश मध्ये जमल्या होत्या स्पर्धेच्या विविध फेऱ्या सुरू असताना राष्ट्रीय हिंदू शक्ती संघटनेचे काही कार्यकर्ते तिथे घुसले आणि ही स्पर्धा बंद पाडण्याचा प्रयत्न करू लागले या संघटनेचा प्रदेशाध्यक्ष राघवेंद्र भटनागरनं दडपशाही सुरू केली आणि शो बंद करा म्हणून आरडाओरडा सुरू केला काय करायचं हे कुणालाच समजत नव्हतं आणि तेव्हा याच स्पर्धेतली एक स्पर्धक आणि मॉडेल मुस्कान शर्मा पुढे आली आणि थेट या संस्कृती रक्षकांना भिडली

नहीं कर देकर देकर तो कुछ देकर या, या, देकर रहा है ये मिलेगा शॉप्स शॉप्स पे जितनी कपड़े बिक रहे हैं कुछ भी मुझे कुछ ना बोलो तो आप भी हमें कुछ ना बोलो हम जो कल हमें करने दीजिए मैं नहीं करने सर हमसे नहीं चल सकते मैं करा हूँ अपने घर में करोगी No आप यू बैठे okay, रहो आयु आप यू बैठे बता दें आप यहाँ बैठे रहो मैं आपके बैठे मैं शोर बोल दूंगा आपके बस मुझे शोर मुझे आप लोग खराब कर रहे हो उत्तराखंड ऐसी जो लड़कियाँ भाग रही हो आपसे इंसान भाग रही है

आणि मुस्कान संस्कृती रक्षकांशी भांडली मुस्कांना नुसता आरडाओरडा केला नाही तर संस्कृती ठेकेदारांशी भांडताना जबरदस्त मुद्दे मांडले आणि त्यांची बोलती बंद केली मुलींचे कपडे पाहता आधी दारू आणि सिगारेटची दुकान बंद करून दाखवा मुलींना संस्कृती रक्षणाचे डोस देण्याआधी पाश्चिमात्य कपड्यांची दुकान बंद करून दाखवा एअर होस्टेसचे छोटे स्कर्ट्स घालणं बंद करून दाखवा तुम्ही आम्हाला शहाणपणा शिकवू शकत नाही तुम्हारा मना प्रमाणा नहीं माज करियर माँ भविष्य तुम्हें बदलू शकत नहीं मॉडलिंग शो चल रहा था छोटी छोटी बच्चों का जो मैंने आकर रुकाने की कोशिश करी मैंने उनसे बोला कि ये हमारा कल्चर नहीं है उत्तराखंड देवभूमि का कल्चर नहीं है और जिस तरीके से आप ये मॉडलिंग शो करा रहे हो बच्चों को जिस तरीके से छोटे छोटे कपड़े बना के आप यहाँ कर रहे हो ये दिस इज नॉट प्रसिगे कल्चर ये शहर हमारे धर्मनगरी कल्चर नहीं है सनातन कल्चर नहीं है तो जो ये मॉडलिंग शो करा रहे थे उन्होंने जो है मुझे रोकने का प्रयास किया बच्चों ने मुझे रोकने का प्रयास मैंने उन बच्चों से बोला भई आपका मौलिक अधिकार आपका अपने ऊपर है आप कपड़े पहन के अपने घर में पहन सकते हो आप अपनी जिंदगी के खुद के मालिक हो कुछ भी कर सकते हो मैंने लेकिन आप इन कपड़ों को पहन के एक्सपोज नहीं कर सकते बच्चियाँ जितनी पार्टिसिपेट कर रही हैं वो अठारह साल से ऊपर हैं और उनके परिवार वालों को अलाउ किया है कि वहाँ यहाँ पर आए और जो कपड़ा पहनना चाहते हैं आई थिंक मैं और आप कोई नहीं होते उनको बताने के लिए कि आप पर्सनली अपनी लाइफ में कैसे कपड़े पहन रहे हैं बट ऑन स्टेज जब आप किसी को रिप्रेजेंट करते हैं जब आप किसी संस्था को रिप्रेजेंट कर रहे हैं किसी कॉम्पिटिशन को रिप्रेजेंट कर रहे हैं तब हम उस चीज की ले सकते हैं कि हम ऐसी कोई ऐसी कोई परिधान या ऐसा कपड़ा पहनने नहीं देंगे जिससे शर्मा ने कथित संस्कृति रक्षक बोलती बंद के लिए। अखेर मिस ऋषिकेश स्पर्धापनेधे विजेती नाव न मुस्कान शर्मा स्पर्धा जिंकल्यावर मुस्कान म्हणाली मी माझ्यासाठी माझ्या स्वप्नांसाठी उभी राहिले लढले आणि मी जिंकले याचा मला आनंद आहे मला दोन लढाया जिंकल्यासारखं वाटतंय खर तर ही खूप छोटी सौंदर्य स्पर्धा होती पण मला तर मिस युनिवर्स झाल्यासारखं वाटतंय तथाकथित संस्कृती ठेकेदारांची अरेरावी वेळीच बंद करायला हवी ती हिंमत मुस्काननं दाखवली आणि म्हणूनच मुस्कान खऱ्या अर्थानं ठरली आहे बोल्ड अँड ब्युटिफुल ब्यूरो रिपोर्ट एन डी टी व्ही मराठी मुंबई